नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता नववी विषय इतिहास यातील पाचवा म्हणजेच या सत्राचा शेवटचा पाठ शैक्षणिक वाटचाल या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. या पाठाबरोबरच इयत्ता नववीच्या इतिहासाचे सर्व स्वाध्यायाचे व्हिडिओ पूर्ण झालेले आहेत आणि इयत्ता नववीच्या सर्व विषयाच्या स्वाध्यायाचे व्हिडिओचे प्लेलिस्टचे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. त्यावरती क्लिक केलं तर तुम्हाला पहिल्या पाठापासून ते आत्ताच्या पाठापर्यंतचे सर्व व्हिडिओ एकाच ठिकाणी मिळून जातील. तेव्हा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका. तर चला तर मग सुरुवात करूया. यामध्ये प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. यामध्ये 1, परम 8000 हा महासंगणक तयार करणारे शास्त्रज्ञ. यामध्ये पर्याय आहेत अ डॉक्टर विजय भटकर, ब डॉक्टर RH Dave, क पी पार्थसारथी आणि ड वरीलपैकी कोणीही नाही. तर यातील योग्य पर्याय आहे अ डॉक्टर विजय भटकर. 2, जीवन शिक्षण हे मासिक रिकामी जागा या संस्थेमार्फत प्रकाशित केले जाते. तर याचे पर्याय आहेत अ बालभारती, ब विद्या प्राधिकरण, क विद्यापीठ शिक्षण आयोग आणि ड महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ. तर यातील योग्य पर्याय आहे ब विद्या प्राधिकरण. तिसरा प्रश्न आहे, IIT ही शैक्षणिक संस्था पुढील क्षेत्रातील शिक्षण घेण्यासाठी प्रसिद्ध आहे. तर याचे पर्याय आहेत अ कृषी, ब वैद्यकीय, क कुशल दर्जाचे व्यवस्थापक आणि ड अभियांत्रिकी. तर यातील योग्य पर्याय आहे ड अभियांत्रिकी. प्रश्न दुसरा, दिलेल्या सूचनेप्रमाणे कृती करा. त्यामध्ये 1, भारतातील शैक्षणिक क्षेत्रातील पुढील व्यक्ती व त्यांच्या कार्यासंबंधी तक्ता पूर्ण करा. आता या ठिकाणी व्यक्ती आणि त्यांचं कार्य पाहूया. यामध्ये व्यक्ती आहे मौलाना अबुल कलाम आझाद आणि त्यांचं कार्य आहे भारताचे पहिले शिक्षण मंत्री. त्यानंतर दुसरा आहे डॉक्टर DS Kothari यांचं कार्य आहे विद्यापीठ शिक्षण आयोगाचे अध्यक्ष. त्यानंतर आहे सय्यद राऊफ यांचं कार्य आहे महाराष्ट्रात इयत्ता पहिली ते सातवीच्या अभ्यासक्रमाचा मसुदा. त्यानंतर शेवटी आहे व्यक्ती आहेत अनुताई वाघ आणि त्यांचं कार्य आहे कोसबाड प्रकल्प. दुसरा प्रश्न आहे, National Council of Education Research and Training या संस्थेची माहिती आंतरजालाच्या साहाय्याने मिळवा व ती माहिती ओघतक्त्याच्या स्वरूपात लिहा. आता ही आपल्याला इंटरनेटवरून माहिती शोधायची आहे आणि ओघतक्त्याच्या स्वरूपात लिहायची आहे. तर या ठिकाणी ऑलरेडी मी तो ओघतक्ता दिलेला आहे, तो व्यवस्थित पाहून घ्या आणि तो कसा तयार केलेला आहे किंवा त्याचा ओघ कसा आहे ते देखील तुम्ही निरीक्षण करून घ्या.
प्रश्न तिसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. त्यामध्ये 1, जिल्हा प्राथमिक शिक्षण कार्यक्रम सुरू करण्यात आला. याचं उत्तर आहे 1, स्वातंत्र्योत्तर भारतातील सरकारसमोर निरक्षरतेचे मोठे आव्हान होते. 2, प्राथमिक शिक्षणाचा प्रसार व शैक्षणिक दर्जा वाढवण्यासाठी केंद्र सरकारने खडू फळा योजना सुरू केली. 3, 1994मध्ये प्राथमिक शिक्षणाच्या सार्वत्रिकरणासाठी जिल्हा प्राथमिक शिक्षण कार्यक्रम सुरू करण्यात आला. दुसरा प्रश्न आहे, NCERTची स्थापना करण्यात आली. उत्तर आहे 1, 1 सप्टेंबर 1961 रोजी दिल्ली येथे NCERTची या संस्थेची स्थापना करण्यात आली. 2, केंद्र सरकारला शालेय शिक्षणाच्या बाबतीत सर्वंकष धोरणांसंदर्भात आणि शैक्षणिक योजनांच्या अंमलबजावणीत मदत करणे हा या संस्थेचा मुख्य उद्देश आहे. 3, शिक्षणाविषयक संशोधन, विकास, प्रशिक्षण, विस्तार, शैक्षणिक कार्यक्रम, शालेय अभ्यासक्रम व पाठ्यपुस्तकांची पुनर्रचना यांची जबाबदारी या संस्थेकडे सोपवण्यात आली. तिसरा प्रश्न आहे, भारतीय कृषी संशोधन संस्थेद्वारे शेतकऱ्यांना फायदा झाला. उत्तर आहे 1, भारतीय कृषी संशोधन संस्थेद्वारे गहू, कडधान्य, तीळ, भुईमूग, करडई यांसारखी गळीताची पिके, भाजीपाला अशा अनेक गोष्टींवर संशोधन सुरू झाले. 2, तसेच एका वर्षात एकाहून अधिक पिके घेण्याच्या पद्धतीविषयीचे मूलभूत संशोधन या संस्थेत सुरू झाले. या सर्व संशोधनांचा शेतकऱ्यांना उत्पादन वाढीसाठी फायदा झाला. प्रश्न चौथा, टिपा लिहा. त्यामध्ये 1, इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ. याचं उत्तर 1, देशातील सर्वसामान्यांच्या घरात ज्ञानगंगा नेण्यासाठी इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाची स्थापना करण्यात आली. 2, सरकारने पी पार्थसारथी यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या समितीने केलेल्या शिफारशी व सूचनांनुसार 20 सप्टेंबर 1985 रोजी या विद्यापीठाची स्थापना केली. 3, ज्यांना औपचारिक प्रकारचे महाविद्यालयीन शिक्षण घेता येत नाही त्यांना या विद्यापीठामध्ये प्रवेशाकरता पात्रता, वय व इतर अटींमध्ये सूट देण्यात आली. 4, मुक्त विद्यापीठाने 1990मध्ये आकाशवाणी व दूरदर्शनच्या माध्यमातून दृकश्राव्य पद्धतीचा वापर करून दूरस्थ शिक्षण कार्यक्रम सुरू केला. 5, विद्यापीठाच्या विविध शाखांमधून 1000पेक्षा अधिक अभ्यासक्रम राबवले जातात. 6, विद्यापीठाने देशामध्ये 58 प्रशिक्षण केंद्रे व परदेशामध्ये 41 केंद्रे स्थापन करून शिक्षणाची सोय केली आहे. दुसरा प्रश्न आहे, कोठारी आयोग.
याचं उत्तर आहे 1, डॉक्टर DS Kothari यांच्या अध्यक्षतेखाली 1964मध्ये एक आयोग नेमण्यात आला. 2, या आयोगाने माध्यमिक, उच्च माध्यमिक व विद्यापीठ स्तरावरील 10+2+3 अशा शिक्षणाचा आकृतीबंध तयार केला. 3, कोठारी आयोगाने शिक्षणाची एकच राष्ट्रीय पद्धत असावी आणि शिक्षणात मातृभाषा, हिंदी व इंग्रजी अशा 3 भाषा समाविष्ट करण्याबाबत सुचवले. 4, आयोगाने अनुसूचित जाती जमातींसारख्या उपेक्षित घटकांना प्राधान्य द्यावे, शासनाच्या अंदाजपत्रकात शैक्षणिक खर्चावरील तरतुदी वाढवाव्यात अशा शिफारशी केल्या. 5, कोठारी आयोगाने शिक्षणाचे आधुनिकीकरण, सामाजिक व राष्ट्रीय एकात्मता, लोकशाहीचे संरक्षण व संवर्धन इत्यादी शिक्षणाची उद्दिष्टे निश्चित केली. तिसरा प्रश्न आहे भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर. याचं उत्तर आहे 1, अणुविज्ञानाच्या संशोधनासाठी मुंबई येथे भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरची स्थापना करण्यात आली. 2, या संस्थेने nuclear physics, solid state physics, spectroscopy, chemical and life sciences अशा वेगवेगळ्या विषयासंबंधी मोलाचे संशोधन केले. 3, या संस्थेने अणुभट्टी निर्मितीसाठी शास्त्रज्ञांना प्रशिक्षण देण्याच्या हेतूने ट्रेनिंग स्कूल काढले. 4, बालभारती. याचं उत्तर आहे 27 जानेवारी 1967 रोजी पुणे येथे महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ अर्थात बालभारती या संस्थेची स्थापना करण्यात आली. 2, शालेय विद्यार्थ्यांसाठी मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, कन्नड, सिंधी, गुजराती व तेलुगू या 8 भाषांमधून पाठ्यपुस्तके तयार करण्याचे काम ही संस्था करते. 3, किशोर हे विद्यार्थ्यांसाठीचे मासिक बालभारती प्रकाशित करते. पाचवा प्रश्न आहे पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. त्यामध्ये 1, खडूफळा म्हणजेच ऑपरेशन ब्लॅकबोर्ड या योजनेत कोणत्या उपक्रमांचा समावेश होता? उत्तर आहे 1988मध्ये केंद्र सरकारने प्राथमिक शिक्षणाचा प्रसार व शैक्षणिक दर्जामध्ये सुधारणा करण्यासाठी खडूफळा म्हणजेच ऑपरेशन ब्लॅकबोर्ड ही योजना सुरू केली. या योजनेत पुढील उपक्रमांचा समावेश होता. 1, शाळांचा दर्जा सुधारणे. 2, किमान शैक्षणिक गरजांची पूर्तता करणे. 3, सुयोग्य अशा किमान 2 वर्गखोल्या व स्वच्छतागृह बांधण्यासाठी निधी देणे. 4, 2 शिक्षकांपैकी एक स्त्री शिक्षिकेची नियुक्ती करणे. 5, फळा, नकाशा, प्रयोगशाळा साहित्य, ग्रंथालय, मैदान व क्रीडा साहित्य यासाठी सरकारने निधी उपलब्ध करून देणे.
दुसरा प्रश्न, शेतीच्या विकासात कृषी विद्यालय किंवा महाविद्यालय कोणती भूमिका बजावतात? उत्तर आहे, शेतीच्या विकासात कृषी विद्यालय किंवा महाविद्यालय खालीलप्रमाणे मोलाची भूमिका बजावतात. त्यामध्ये 1, कृषी क्षेत्राचा विकास करण्यासाठी संशोधनावर भर देतात. 2, अनेक प्रकारचे अभ्यासक्रम सुरू करतात. 3, सुसज्ज प्रयोगशाळा बांधून त्यात गहू, कडधान्य, गळीताची पिके, भाजीपाला इत्यादींवर विविध प्रयोग केले जातात. 4, महाविद्यालयातून मृदाशास्त्र, कृषीशास्त्र, आर्थिक वनस्पतीशास्त्र इत्यादी विभाग निर्माण करून अभ्यासक्रम राबवले जातात. 3, भारताच्या वैद्यकीय क्षेत्रातील प्रगती विविध उदाहरणांच्या साहाय्याने स्पष्ट करा. त्यामध्ये 1, भारतात 1949मध्ये वैद्यकीय क्षेत्रातील संशोधनासाठी भारतीय वैद्यकीय अनुसंधान परिषद म्हणजेच ICMR स्थापन करण्यात आली. 2, देशभरात विविध रोगांवर संशोधन करणारी 26 केंद्रे सुरू करण्यात आली. त्यांच्यामार्फत क्षयरोग व कुष्ठरोग यावर नियंत्रण मिळवण्यात यश आले. 3, वैद्यकीय शिक्षण व संशोधनाला चालना देण्यासाठी All India Institute of Medical Sciences म्हणजे AIIMS या संस्थेची स्थापना करण्यात आली. 4, परिचारिकांच्या प्रशिक्षणासाठी स्वतंत्र महाविद्यालय, मेंदू विकार, हृदयविकार व नेत्रविकार यावर उपचार करण्यासाठी सुपर स्पेशालिटी केंद्रे काढणे व सर्वसामान्यांना माफक दरात वैद्यकीय उपचार उपलब्ध करून देणे इत्यादी कामे या संस्थेमार्फत केली जातात. 5, 1958मध्ये वैद्यकीय क्षेत्राचा विकास करण्यासाठी मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया या संस्थेची पुनर्रचना करण्यात आली. या संस्थेवर वैद्यकीय गुणवत्तेच्या निकषांची निश्चिती, देखरेख व तपासणीची जबाबदारी सोपवण्यात आली. चौथा प्रश्न आहे, तुमच्या शाळेत आयोजित करण्यात येणाऱ्या शालेय आणि सहशालेय उपक्रमाविषयी माहिती लिहा. याचं उत्तर आहे, आमच्या शाळेमध्ये सर्व स्तरांच्या विद्यार्थ्यांसाठी अनेक अभ्यासक्रम आणि सह अभ्यासक्रम उपक्रम राबवले जातात. यापैकी काहींचा समावेश आहे. 1, वादविवाद. 2, उत्स्फूर्त भाषण. 3, विज्ञान मेळा. 4, प्रश्नमंजुषा स्पर्धा. 5, नृत्य, नाटक आणि संगीत कार्यक्रम. आमच्या शाळेतील क्रीडा दिन उत्सव हा एक मोठा वार्षिक कार्यक्रम आहे, जो संपूर्ण शाळेला खेळ आणि खेळाडू वृत्तीचा उत्साह साजरा करण्यासाठी एकत्र आणतो. उंच उडी, लघु अंतरी शर्यती आणि पोहणे यासारख्या वैयक्तिक स्पर्धामध्ये सर्व वर्गांचा सक्रिय सहभाग दिसून येतो. रिले शर्यत, फुटबॉल, बास्केटबॉल आणि कबड्डी यांसारख्या सांघिक स्पर्धांसाठी विद्यार्थ्यांना त्यांच्या घरांच्या संदर्भात गटांमध्ये विभागले गेले आहे. शाळेच्या मैदानात कार्यक्रम मोठ्या उत्साहात होतात. अगदी शिक्षकांनाही स्पर्धेबद्दल उत्साह येतो. आंतरशालेय स्पर्धामध्ये शाळेचे प्रतिनिधित्व करण्यासाठी पोडियम फिनिशर्सची निवड केली जाते.
आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. आपल्या चॅनलवरती विविध विषयांची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट या सर्वांचे व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत, तेही चेक करा, म्हणजे तेही तुम्हाला नक्कीच आवडतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.